नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी योगेश सर आर्य क्लासेसकडून आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत इयत्ता 8वी प्रकरण 9, ज्या प्रकरणाचे नाव आहे बैजिक पदावली आणि नित्यसमता, ज्यामध्ये आपण बघणार आहोत स्वाध्याय 9.4 प्रश्न 1 द्विपदीचा गुणाकार करा. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण गणिताची सुरुवात करूया. प्रश्न दिला आहे द्विपदीचा द्विपदीशी गुणाकार करा. सर्वप्रथम आपण आणि शब्द काढूया. 2x अधिक 5 आणीच्या जागी गुणाकारचे चिन्ह ठेव, गुणिले 4x minus 3. द्विपदीचा द्विपदीशी गुणाकार याचा अर्थ प्रथम पदाचा पूर्ण कंसासोबत गुणाकार आणि दुसऱ्या वेळेस द्वितीय पदाचा पूर्ण कंसासोबत गुणाकार. तर इथं पद मांडूया, 2x गुणिले 4x minus 3, इथे जे चिन्ह असेल द्वितीय पदाला ते इथे ठेवूया, प्लस 5 गुणिले 4x minus 3. तर या ठिकाणी गुणाकार करूया, 2x गुणिले 4x. पहिला अंकांचा गुणाकार करूया, बे दुने सॉरी बे चौक 8, x आणि x ज्या विद्यार्थ्यांना गुणाकार जमत नसेल, चल दिले असतील तेव्हा त्यांनी फक्त एवढंच पाहायचंय की इथे x एक वेळा आहे, इथे एक वेळा आहे, इथे x किती वेळा येणार, 2 वेळेस, मायनस पुन्हा या 2x चा गुणाकार 3 सोबत, तर इथे येणार बे त्रिक 6 आणि त्याच्यासोबत असलेला एक जसंच्या तसं. पुन्हा एकदा गुणाकार करूया, 5 गुणिले 4x याचा गुणाकार होईल 20x minus, बाहेर प्लस आहे म्हणजे मायनसचं चिन्ह जसंच्या तसे, 5 गुणिले 3 करूया, 5 त्रिक 15. अजून एक स्टेप या ठिकाणी वाढेल विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी 6x आणि 20x हे सजातीय पद असल्या कारणाने यांची बेरीज होईल. प्लस मायनसच्या नियमानुसार प्लस 20 मधून मायनस 6 गेले तर या ठिकाणी 20तून 6 गेले 14 आणि चल जसेच्या तसे. तर या ठिकाणी उत्तर येऊन गेले विद्यार्थी मित्रांनो, 8x वर्ग प्लस 14x minus 15. चला दुसरं उदाहरण बघूया. पहिल्या स्टेपमध्ये आणि शब्द काढूया, y minus 8 गुणिले 3y minus 4. प्रथम पदासोबत पूर्ण कॉलम इथे मायनसचं चिन्ह आहे, तिथे मायनस 8 सोबत घेऊया. त्यासोबत पुन्हा एकदा हे कॉलम जसे तसेच पुन्हा आपण गुणाकार करूया. वाय गुणिले 3 वाय, या ठिकाणी गुणाकार येईल 3 वायचा वर्ग मायनस पुन्हा वाय गुणिले 4 करा, तर या ठिकाणी येणार 4 वाय मायनस 8 गुणिले 3, 8 त्रिक 24 आणि वाय जसेच्या तसं. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्लस होतं त्यामुळे आपण मायनसचं मायनसच ठेवलं, परंतु या ठिकाणी कंसाच्या बाहेर <clears throat> minus असल्या कारणाने हा मायनस आणि मायनस इथे प्लस होईल, हे लक्षात ठेवा. 8 गुणिले 4 करा, 8 चौक 32. पुन्हा एकदा सजातीय पद दिलेत मायनस 4 वाय आणि मायनस 24 वाय, मायनस 4 वाय आणि मायनस 24 वायची बेरीज मायनस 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 आणि संख्यांची काय करावी, मायनस प्लसचे नियम आहेत की दोन ऋण संख्यांची बेरीज नेहमी ऋण होते, म्हणजे मायनस 4 आणि मायनस 24 मायनस 28 वाय आणि चिन्ह मायनस आणि इथे येणार प्लस 32. या ठिकाणी उत्तर येऊन गेलं विद्यार्थी मित्रांनो. अजून तुम्हाला समजलं नसेल तर त्यासाठी आपण पुन्हा एकदा तिसरं गणित घेऊया. 2.5 एल मायनस 0.5 एल आणि 2.5 एल अधिक 0.5 एल. पुन्हा आपण तीच रीत करूया. 2.5 एल कंस 2.5 एल प्लस 0.5 एल मायनस 0.5 एम, त्याला गुणिले पुन्हा 2.5 एल प्लस 0.5 एम. गुणाकार करूया. पॉईंटचा गुणाकार कशा रीतीने करावे, 25 गुणिले 25 करा तर 25 गुणिले 25 करणार त्याचा गुणाकार येणार 625. पॉईंट नंतर एक संख्या, पॉईंट नंतर एक संख्या, टोटल 2, तर मागून 2 पॉईंट कापा, तर इथे येणार 6.25 आणि एल गुणिले एल एल वर्ग. पुन्हा एकदा 25 पाचा किती होतात, 25 पाचा 125. तर या ठिकाणी पुन्हा आपण पॉईंट कापूया. या ठिकाणी 2 पॉईंट कापावे लागतील, तर इथे येणार 1.25 एल आणि एम.
समजलं विद्यार्थी मित्रांनो? सुरुवातीला काय केलं? 25 गुणिले 25 म्हणजे 625, त्याचं पॉईंट कापले 2, 6.25. पुन्हा या 25चा गुणाकार 0.5 सोबत केला तर 25 पाचा 125 होतात. तर पुन्हा आपण 2 पॉईंट कापले, मायनस. इथे सुद्धा 25 पाचा किती होतात? 125. तर या ठिकाणी पण आपण लिहूया 1.25 LM. बाहेर मायनसचं चिन्ह आहे, त्यामुळे इथे प्लसचं काय होईल? मायनस. <clears throat> पुन्हा 0.5 गुणिले 0.5 करणार, पॉईंट पॉईंट विसरून जा, किती येणार? तर या ठिकाणी आपण 2 नंतर पॉईंट ठेवणार, तर इथे येणार 0.25 आणि एम गुणिले एम म्हणजे एम वर्ग. या ठिकाणी विरुद्ध पद दिले आहेत, 1.25 प्लसमध्ये आहे आणि या ठिकाणी 1.25 मायनसमध्ये आहे. चल पण समान असल्या कारणाने हे कट झाले, त्यामुळे इथे लिहूया उरलेला भाग 6.25 एल वर्ग मायनस 0.25 एम वर्ग. ओके विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी हा प्रश्न 1चा उदाहरण नंबर 3 कंप्लीट झाला आहे. पुढे बघूया. ए प्लस 3 बी गुणिले एक्स प्लस 5. अगोदर जे दोन उदाहरण सोडवले त्या उदाहरणाप्रमाणेच आपल्याला हे उदाहरण सोडवायचे. तर चला गोठवणी करूया. ए गुणिले एक्स प्लस 5 प्लस 3 बी गुणिले एक्स प्लस 5. गुणाकार करूया. ए गुणिले एक्स, तर इथे येणार ए एक्स प्लस ए गुणिले 5 5 ए प्लस 3 बी गुणिले एक्स 3 बी एक्स, बाहेर प्लस आहे, चिन्ह जसं तसेच राहणार, 3 5 15 बी. दिलेल्या पदांमध्ये चारही पदांमध्ये सामान्य काही नसल्या कारणाने आपण याचं उत्तर हेच ठेवूया. तर चला विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असेल तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमचे जेवढे पण मित्र असतील त्या मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून घरी बसल्या बसल्या ते सुद्धा असे व्हिडिओ पाहून गणित शिकू शकतात. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.